आगामी लोकसभा निवडणूक अगदी तोंडावर आली आहे. पुढच्या चार महिन्यात या निवडणुका होतील असंही म्हटलं जातंय. याच पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्षांनी रणनीती आखण्यास सुरुवात केली आहे. पुणे जिल्ह्यातही याचे पडसाद सध्या उमटताना दिसत आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी मावळ लोकसभा मतदारसंघाकडे दुर्लक्ष करून शिरूर लोकसभेकडे लक्ष केंद्रित केल्याचं मागच्या काही दिवसातील राजकीय घडामोडीवरून दिसून येत आहे. त्यांनी तर अमोल कोल्हेंना थेट इशारा दिलाय. तर दुसरीकडे मावळ लोकसभेतून मागील टर्ममध्ये पराभूत झालेले उमेदवार पार्थ पवार हे पुन्हा निवडणूक लढणार नाहीत असे संकेत देखील मिळत आहेत. पाहूयात त्यावरचा हा Special Report.
Maval Lok Sabha मतदारसंघात पिंपरी, चिंचवड, मावळ, पनवेल, कर्जत आणि उरण या सहा विधानसभा मतदारसंघाचा समावेश आहे. मागील तीनही निवडणुकांमध्ये या ठिकाणी शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या उमेदवारात लढत झाली आहे आणि तीनही वेळा शिवसेनेच्या उमेदवारानं बाजी मारली आहे. दोन हजार एकोणीस साली झालेल्या लोकसभा निवडणुकीत तर अजित पवारांचे पुत्र पार्थ पवार हे स्वतः राष्ट्रवादीकडून मैदानात होते. स्वतः अजित पवारांनी प्रचारात पुढाकार घेतला होता, मात्र तरीही पार्थ पवारांचा पराभव झाला आणि शिवसेनेचे श्रीरंग बारणे एक लाखाहून अधिक मताधिक्यानं विजयी झालेत. तर दुसरीकडे शिरूर लोकसभा मतदारसंघात शिवसेनेच्या शिवाजीराव आढळराव पाटलांचं वर्चस्व होतं. मात्र मागील निवडणुकीत राष्ट्रवादीच्या अमोल कोल्हेंनी बाजी मारत आढळराव पाटलांचा पराभव केला. मात्र आता राज्यातील बदललेल्या राजकीय समीकरणांनंतर सर्व चित्र बदललंय. आगामी लोकसभा निवडणूक ही महायुती आणि महाविकास आघाडीच्या जागा वाटपांवर अवलंबून आहे. अपेक्षित जागा वाटपानुसार मावळ लोकसभेची जागा ही महाविकास आघाडीतील ठाकरे गटाला तर महायुतीतील शिंदे गटाला मिळण्याची शक्यता आहे. स्वतः अजित पवारांनी आता मावळ आणि शिरूर लोकसभेवर लक्ष केंद्रित केल्याचं दिसून येत आहे. शरद पवार गटाच्या अमोल कोल्हेंचा पराभव करण्याचा विडाच त्यांनी उचललाय, तशी घोषणाही त्यांनी केली आहे. तर दुसरीकडे मावळ लोकसभेसाठी अजित पवार गटाचे संजोग वाघेरे हे इच्छुक आहेत. त्यामुळे अजित पवारांचं लक्ष मावळऐवजी शिरूर असल्याचं लक्षात येताच संजोग वाघेरे यांनी मातोश्रीवर जात शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंची भेट घेतली आहे आणि त्यानंतर त्यांचा शिवसेनेतील प्रवेश आता निश्चित झालाय. तर दुसरीकडे मागच्या निवडणुकीत पराभूत झालेले पार्थ पवार हे मावळ लोकसभा लढवण्यासाठी फारसे इच्छुक नसल्याचं दिसून येत आहे. सद्यस्थितीत ajit pawar हे महायुतीसोबत असल्यानं त्यांना हा मतदारसंघ मिळण्याची शक्यताही तशी कमीच आहे. त्यामुळे पार्थ पवार हे एक प्रकारे मावळमधून निवडणूक लढणार नसल्याचे संकेत अजित पवार गटाकडनं मिळतात. तर दुसरीकडे पार्थ पवारांनीही मावळ मतदारसंघाकडे थेट दुर्लक्ष केल्याचंच दिसून येत आहे. मागील निवडणुकीत पार्थ पवार उमेदवार असल्यानं राष्ट्रवादीनं प्रचंड ताकद लावली होती, मात्र तरीही त्यांचा पराभव झाला. पराभवानंतर पार्थ पवारांनी मावळमध्ये फारसं लक्ष दिलं नाही.
आता निवडणूक तोंडावर असतानाही ते मतदारसंघात फिरकतही नाहीये. त्यामुळे काही दिवसांपूर्वी ajit pawar गटाचा मेळावा हा मावळ लोकसभा मतदारसंघात पार पडला. या मेळाव्याला प्रमुख पाहुणे असतानाही पार्थ पवार गैरहजर होते. त्यामुळे ते पुन्हा रिंगणात उतरणार नसल्याची कुजबूज पक्षाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमध्ये होते. एकंदरीतच काय तर अजित पवारांनी पार्थ पवारांचा मतदारसंघ असलेल्या मावळकडे दुर्लक्ष केल्याचं दिसून येत आहे. तर दुसरीकडे शरद पवार गटाचे खासदार amol kolhe यांनाही लक्ष्य केलंय. त्यामुळे आगामी काळात काय होतंय हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. पुण्याहून किरण शिंदे यांचा रिपोर्ट, Lokmat डॉट कॉम.